भीम योद्धा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. नांदेड येथील बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट, सहयोग नगर, नांदेड द्वारा भीमा कोरेगाव शौर्य दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त भीम योद्धा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक तीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार, सहयोग नगर, नांदेड येथे संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भारतीय सेना, समता सैनिक दल, पोलीस दल, कर्तव्यदक्ष सैनिकांना भीम योद्धा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पूज्य भिक्खू खेमधम्मो, पूज्य भिक्खू शिलरत्न, अलंकृता कश्यप बगाटे, आर पी कोकरे, रमेश सूर्यवंशी, प्रफुल्लदादा सावंत, साहेबराव गायकवाड, रमेश कोकरे, राजेश बी हाडे, प्रवीण कुपटीकर, सुभाष मल्हारे, भीमराव सोनाळे, भीमराव हटकर, युवराज मोरे, देवराव झगडे, उजेडकर मोरे, सुभाष काटकांबळे, इंद्रजित नरवाडे, भरत कानिंदे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होते. यावेळी रविराज भद्रे प्रस्तुत बुद्ध भीम गीते क्रांती उजगरे पुणे व रविराज भद्रे भीम प्रबोधन गीते सादर करून नांदेडकर श्रोत्यांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सुरेख संचलन मुरलीधर हंबर्डे यांनी केले.
General major D M Acharya major आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या समता सैनिक दलासह मान पुतळ्यास पुष्पहार करीत आहेत.
सलामी जय भीम, जय भीम, जय भीम. परेड दो, परेड विश्राम.
बुद्धं धम्मं शरणमि, शरणं गच्छामि. द्वितीयं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघ पाणाति पाता रखन्तु सब देवता भवन्तु ते भवतु सब मंगलं रखन्तु सब देवता सब संघानुभावेन भवन्तु ते। मना साधु।
संभाजी बाबूराव रणवीर सुभेदार आपणा उपासक गोविंद पांडुरंग कावळे पोलीस हवालदार उपासक साहेबराव गणपतराव चौदंते नायक उपासक साहेबराव गणपतराव चौदंते नायक आपणास आम्ही विनंती करतो आहोत. हा सन्मान योद्ध्यांचा सन्मान बाबासाहेबांनी दिलेला. मेजर समता सैनिक यांना विनंती मी विनंती करतो आहे. सन्मानाच्या सन्मानाचे उद्घाटन समता सैनिक आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचं आहे. हा सन्मान या ठिकाणी करण्यात येतो. या सगळ्यांमध्ये त्यांचा हा सन्मान या ठिकाणी होतो. चोवीस शंभर वर्ष या त्यामुळे समता सैनिक उपासक अशोक जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करूयात. भीमरावजी कचरू कृपया आपण मंचावर यायचंय. सन्माननीय परभणी साहेब. पुढील पुरस्कार उपासक माणिकराव चिंतामणी इंगळे आपण टाळ्या वाजवून राम केरबा सोनकांबळे ए एस I.
Bhim पुरस्काराचा आपण आयोजन कार्यक्रम आयोजित केला आहे.
भीमयोद्धा पुरस्कार येथे सहयोगनगरच्या बुद्धविहारावर माता रमाई बुद्धविहारावर आयोजित करण्यात आलेला आहे. काय सांगाल, याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, काय सांगाल आपण याबद्दल?
जय भीम. मी प्रवीण कुमार कुपटीकर, सहसचिव, बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट. सर्वप्रथम मी आमच्या जे पदिका पदाधिकारी आहेत त्यांना मी फार फार धन्यवाद देतो की ही संकल्पना त्यांनी मागच्या वर्षीपासून अंमलात आणलेली आहे आणि जे माजी सैनिक आहेत, माजी कॉन्स्टेबल आहेत, माजी जे काही आहेत देशभक्त जे की बटालियनमधून येतात, अशा सर्वांना कुठंतरी सन्मान झाला पाहिजे हा उदात्त हेतू ठेवून आमचे चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय रमेशजी कोकरे, सचिव राजेश बिराडे, उपाध्यक्ष साहेबरावजी गायकवाड आणि इतर सर्व सदस्यांनी असं ठरवलं की या लोकांना आपण चांगल्या चांगल्या दर्जेदार आपण लोकांपुढे आणून त्यांचं कार्य प्रदर्शित करावे आणि ह्याच माध्यमातून हा पुरस्काराचा आम्ही इथं ठरवलं की द्यायचं. मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात इथे लोक आले होते, माजी अधिकारी, पदाधिकारी, सैन्य ते सर्व आले होते आणि याही वर्षी अतिशय उत्साहात भरभराटीने लोक लोकांचा स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि याही वर्षी चांगल्या प्रकारे आम्ही इथं पुरस्काराचं आयोजन केलं. प्रामुख्याने आम्ही युवकांना हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलो की मा आमची मागची जी पिढी होती, जे की बटालियनमधून आलेली आहे आणि विविध देशभक्तीसाठी त्यांनी कार्य केलेले आहे, त्यांचं कार्य कुठंतरी उजागर करावं, या तरुणांना कळावं त्यांचं कार्य, म्हणून हा पुरस्कार देण्याचे आम्ही ठरवलं.
हे जे पुरस्कार आपण दिलात फक्त नांदेडच्या स्थानिक अ, सैनिकांना.
महाराष्ट्र किंबहुना भारतामधून सुद्धा दिलो, कारण का त्यांची समिती स्थापन झालेली होती. त्या समितीमध्ये माजी सैनिक, माजी सर्व जे की देशासाठी काम केले अशाच लोकांनी ह्या सर्व लोकांना निवडलेले होते आणि मला वाटतं की आम्हाला वाटते की चांगल्या प्रकारे निवड झाली आणि न्याय भेटला सर्वांना आणि त्यांचा सत्कार आणि त्यांचा उदोउदो करण्यात आला. आणि आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही संकल्पनाच ही मांडली होती की बा उद्बोधन झालं पाहिजे आणि आपले जे काही मागील आमचे पूर्वज म्हणा किंवा त्यांचे कोणी असतील त्यांचा म्हणजे तरुणांपुढे उजागर झालं पाहिजे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे, याच हेतूने आम्ही ठरवलं. आणि येणारे अनेक वर्ष पुढे आम्ही जोपर्यंत आहोत तर सतत नियमित चालू राहणार हा पुरस्कार.
नमो बुद्धाय, जय भीम. मी रमेश कोकरे, बुद्ध कीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष असून माझ्या ट्रस्टमधील सर्व जे काही पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, यांनी हा भीम योद्धा पुरस्कार जो प्रदान करावा ही जी संकल्पना आहे त्या संकल्पनेनं त्यांनी म्हणजे पाठबळ दिलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचं मी खूप खूप आभार मानतो. त्याच्यात आमचे सचिव राजेशजी बिराडे आहेत, उपाध्यक्ष साहेबरावजी गायकवाड आहेत, सहसचिव प्रवीणजी कुपटीकर आहेत, कोषाध्यक्ष साहेबरावजी मल्हारे आहेत, तसेच सदस्य असलेले आमचे ज्येष्ठ पाठीराखे ज्याला म्हणता येईल असे रमेशजी सूर्यवंशी साहेब आणि भीमरावजी सोनाळे हे आमचे या ट्रस्टमध्ये जे मेंबर आहेत त्या सगळ्यांनी हा पुरस्कार कशा स्वरूपानं दिला जावा आणि कशा स्वरूपानं म्हणजे पारदर्शकता ठेवून तो दिला जावा या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले आणि जे खरे योद्धे आहेत त्यांनाच हा पुरस्कार देण्यासाठी ज्या समित्या वगैरे नेमलेल्या आहेत त्या समित्या नेमून अतिशय पारदर्शकतेने हे पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेले आहे. हा जो काही पुरस्कार दिला जात आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी जी समता सैनिक दलाची जी काही भूमिका मांडली होती, समता सैनिक दल जे स्थापन केलं होतं आणि ज्या समता सैनिक दलाने बाबासाहेबांना पूर्ण आयुष्यभर संरक्षण दिलं होतं आणि त्यामुळं बाबासाहेबांना कुणी हात देखील लावू शकला नव्हता. म्हणजे एकटे बाबासाहेब जे लढले त्याच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं त्यांची हिंमत आणि पाठीमागं असलेलं समता सैनिक दल देखील होतं. आणि मग हे समता सैनिक दल जे आहे हे बिनपगारी अशा स्वरूपाचं काम करतं, म्हणजे कुठल्याही स्वरूपाचा मोबदला न घेता काम करत असतं. आणि जे भारतीय सैन्यामध्ये लढलेले, जे जीवावरती म्हणजे अशी गोळी खाण्याची किंवा शहीद होण्याची तयारी ठेवून ते लढलेले जे काही सैनिक आहेत, ज्यांनी कारगिलच्या लढाईमध्ये एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे, अशा सैनिकांना देखील आम्ही या ठिकाणी हा भीम योद्धा पुरस्कार जो आहे तो सन्मानित केलेला आहे. तसेच जे पोलीस अधिकारी जे आहेत ते आपल्याला कायद्याचं मार्गदर्शन करू शकतात, समाजामध्ये येऊन समता सैनिक दलाप्रमाणे ते देखील संरक्षण आणि कायद्याची माहिती देऊ शकतात. तर अशा स्वरूपाच्या चांगलं काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा देखील हा सन्मान म्हणजे भीम योद्धा पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. आणि असे पुरस्कार जे आहेत आताच आमच्या सहसचिव साहेबांनी जे काही सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आमच्या सगळ्यांच्या एकमतानं हा जो काही भीम योद्धा पुरस्काराचा जो काही सोहळा जो आहे तो दरवर्षी या ठिकाणी आम्ही आयोजित करत जाऊ आणि समाजामधील जे काही क्रियाशील अशा स्वरूपाचे समाजामधील भीमयोद्धे आहेत त्यांना आम्ही शोधून काढून समाजापुढे त्यांना आणण्याचा प्रयत्न करू आणि युवकांना खऱ्या अर्थानं प्रेरणा देऊ. आणि मी एकच आवाहन करू शकतो इच्छितो या ठिकाणी की युवकांनी कसे कसल्याही प्रकारचं म्हणजे व्यसनाधीन न बनता अभ्यासाचं व्यसन त्यांनी जर धरलं तर खऱ्या अर्थानं समाज पुढे जाऊ शकतो. हे जे काही अन्य व्यसनं आहेत, दारूचं व्यसन असेल, सिगारेटचं व्यसन असेल किंवा अन्य व्यसन असेल, त्याच्यातून त्याचं आरोग्य खराब होतं, कुटुंब देखील खराब होतं आणि अशा स्वरूपानं तो समाजाला देखील बिघडवत असतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यानुसार आपण खऱ्या अर्थानं बुद्धिवंत बनलं पाहिजे आणि धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं काम केलं पाहिजे. एवढंच मी आव्हान या ठिकाणी युवकांना खास करून करू इच्छितोय आणि ते देखील आमच्या आव्हानाला प्रतिसाद देतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
इंसान को इंसान की पहचान दी है, सहकर हमारे वास्ते ये तमाम मुश्किलात, अरे हर दुखी चेहरे पर मुस्कान दी. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, भीम मोत्याचा हार गमा, भीम नंगी तलवार गमा. One, two, three. Bhim मोत्याचा हार गमा, भीम मोत्याचा हार गमा, अरे भीम नंगी तलवार गमा, भीम मोत्याचा हार गमा, भीम नंगी तलवार गमा, भीम मोत्याचा हार गमा, भीम नंगी तलवार गमा, भीम काळजाची तारी गमा, भीम काळजाची तारी गमा, भीम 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 काळजाची तारी ग, भीम निळाईच्या पार ग. आणि मग भीम मोत्याचा यार ग मा. सर्वांनी जोरदार, ज्याला हाता असतील त्यांनी वर करा. सर्वांनी सर्वांनी. बाबा साहेबांची तुम्हाला शपथ आहे. अरे आम्ही ऐरा गैरा नथू खैऱ्याचं गाणं गात नाही रे, आम्ही गाणं गातो आमच्या बापाचं आम्ही गाणं गातोय. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे, भीम मोत्याचा, भीम मोत्याचा रे ग मा, अरे भीम नंगी तलवार ग मा, भीम मोत्याचा रे ग मा, भीम नंगी तलवार, भीम मोत्याचा रे ग मा, भीम नंगी तलवार. बंधूंनो, माझा एक एक शब्द आपण ऐकावा. परितर परिवर्तनवादी गीत आम्ही आपल्या शोमध्ये सादर करणार आहोत. खोबरे सर, काय म्हणायचं आपण? हा, हा. गुलामीने अरे हाल हाल केले त्या काळी, गुलामीने अरे हाल हाल केले, अरे मूक नायकाचे डोळे त्याच मनुच्या छातीत भाले, त्याच मनुच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे झाले. आणि मग भीम विचाराला धार मा, सुरेशित आहे त्या भीम विचाराला धार मा, भीम विचाराला धार मा, भीम निळाईच्या पार ग, भीम मोत्याचा हार ग मा, भीम नंगी तलवार ग, भीम.
सर, हम ऐसे दुबले पतले हैं, किसी के बाप से हम डरते नहीं. ये ताकत ये बाबा साहब ने हमको दी है. हम ऐसे दुबले पतले.
एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया, एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. तिथं समतेच मंदिर बघा, तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधाया. तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधाया. तिथं समते आता लागल्या बांधाया. नात जुळू लागलं, नात जुळू लागला खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागला खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं दुकान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं दुकान माझ्या घरात.